आता माझ्या बहिणीकडे, माझ्या भाच्याना भेटायला आले. ही माझी भाची, हा माझा भाचा आणि ही माझी भाची, ही पण भाची, ही भावाची पोरगी आणि ही बहिणीची पोरगी आणि ह्या बहिणीचा पोरगा. आता आमची बहीण, ही माझी बहीण, ही बहीण. आता ही गाणं बोलते छोटीवाली, बघूया कसं गाणं बोलते. बाई बोल.
आता.
हा, आताच बोल.
चल ग जाईन मुंबईची सैरा, लुलांचा गजिरा असेल. आता तोरा.
म्युझिक मस्त आहे. गाणं संपला.
निशू बोलेल बघ.
एवढंच गाणं. आता आमचा निशू गाणं बोलतोय. निशू गाणं बोल.
निशू चांगलं.
बोल ना.
बोल तुझ्या लास्ट ते म्हण.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजिरा आणेन. जुली गो वेग मला लग्नाचे रशन, राजाची राणी मी बनवेन. आज तू लाडी गोडीने फिरवशील, उद्या मला सोडून देशील.
नाही सोडणार.
नको हुंडा पाली मला, नको घोडा गाडी, नको हुंडा पाणी मला, नको घोडा गाडी. ठेवी ते विश्वास तू करू नको माझा घात. लग्नाचे देते वचन राजा भरवसा ठेवून, लग्नाचे देते वचन राजा भरवसा ठेवून. मुंबई जात माझ्या लाडू क्या गो लादर आनंदा गो, शाईलीचे लादर आनंदा गो, शाईलीचे ना. त्याच्या महिन्यानं पगार वाढीला तेव्हा मी आणीन गो शाईलीचे ना.
बघ गाणं बोला मोठा. आमचा पोरगा गाणं बोलतो.
पानात पान बाई वेलीचा पान, पानात पान बाई वेलीचा पान, त्याला बघून बाई हरपला बनविडा रंगला, रंगला वेलीच्या मंडवाला, विडा रंगला, रंगला वेलीच्या मंडवाला.
हो. झाला गाणं आमचा, संपला गाणं. गाणं आवडलं तर आम्हाला सबस्क्राईब करा please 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 please. आमच्या पोग्यानी गाणं बोललं नाही, त्या पोरग्यानी गाणं बोललं नाही.